नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला जो विषय आहे ते म्हणजे उन्हाळ्यासाठी काही उपयुक्त टिप्स. आता kitchen tips असतील किंवा ब्युटी टिप्स असतील तर त्या टिप्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. उन्हाळा सुरू झालं की आपल्या घरामध्ये आपल्याला दही असतं, दूध असतं, इतर साऱ्या ज्या वस्तू असतात त्यांची खूप काळजी असते. तर त्याबद्दलच्याच मी काही तुम्हाला टिप्स सांगणार आहेत, नक्की तुम्हाला उपयोगी पडतील. काही लोकांना ह्या माहितीही असतील, पण ज्या आपल्या नवशिक्या मुली आहेत त्यांच्यासाठी ह्या काही उपयुक्त अशा टिप्स आहेत. तर तुम्ही व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघायला विसरा विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला ब्युटी टिप्स मी सांगणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती व्लॉगचे व्हिडिओ असतात, त्याचबरोबर ट्रॅव्हल व्हिडिओज असतात, kitchen tips, beauty tips अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी दाखवत असते. तर तुम्हाला नक्की कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्लॉग व्हिडिओ बघायचे असतील आणि कोणत्या विषयावर बघायचे असतील, जसं की डेली व्लॉग असतील किंवा मग kitchen ऑर्गनायझेशन असेल, अशा वेगवेगळ्या विषयांचे जर का तुम्हाला व्लॉग बघायचे असतील तर तेही मला नक्की कमेंट करून सांगा. नक्कीच आपण यावरही व्हिडिओ बनवू. चला तर मग बघूया टीप नंबर एक. तर टीप नंबर एक जी आहे ती दह्याबाबत आहे की दही, ज्यावेळेस आपण दही घेतो तर दह्याचा प्रॉब्लेम काय होतो की दह्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी राहत आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण दही बनवतो, दही बनवल्यानंतर त्याच्यामध्ये दही आणि पाणी असं सेपरेट सेपरेट होतं. तर ते होऊ नये यासाठी काय करायचं आहे, तर ज्यावेळेस आपण दही बनवत असतो तर ते जे दही आहे, म्हणजे आपण मोस्टली दही कसं बनवतो तर दूध गरम करतो आणि दूध गरम केल्यानंतर ते कोमट होई कोमट होईपर्यंत थांबतो. कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे काही आपलं विरजण आहे ते टाकतो. अशा प्रकारे आपण दही दहीची प्रोसेस करत असतो. पण सर्वात उत्तम काळजी अशी घ्यायची आहे दही बनवताना, ज्यावेळेस आपण दूध गरम करत असतो तर ते जे दूध आहे जरा दोन तीन मिनटं एका चमच्याने हलवत राहायचे आणि ते जरा जास्त वेळ तुम्हाला काय करायचं आहे, तापवायचं आहे. असं केल्यानं त्यातलं जे काही पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि फॅटचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त राहील, म्हणजे दुधाचं प्रमाण ॲक्च्युली त्याच्यामध्ये जास्त राहील आणि त्यामुळे जे काही दह्यामध्ये पाणी सेपरेट होत असतं आणि दही सेपरेट होत असतं तर ते होणार नाही. तर त्यामुळे ज्यावेळेस आपण दूध तापवत असतो त्यावेळेस ते व्यवस्थित स्टरिंग करत आणि जरा जास्त वेळ तुम्ही ते तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर ते दूध कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं विरजण टाकून ते जे दही आहे एखादी पसरट जे भांडं असतं, जसं की ताट असेल, आपला गोल असा डबा असेल पसरट, त्याच्यामध्ये तुम्ही ते दही लावायचं आहे. का असं असं का करायचं आहे तर त्या दह्याचा एकावर एक दाब जास्त न पडल्यामुळे ते दही त्या दह्याला पाणी सुटणार नाही. तर त्यासाठी तुम्ही पसरट भांड्यामध्ये आणि सर्वात उत्तम म्हणजे मातीच्या भांड्यात लावलं तर सर्वात मस्त आणि सुंदर दही बनते. तर तुम्ही ही टीप तुम्ही नक्की लक्षात घ्या. आणि काही लोकांना ही माहितीही असेल, पण काही लोकांना जर का माहिती नसेल, आपण अचानक अशा टिप्स बघत असतो की दही कसं बनवायचं वगैरे, तर त्यासाठी तुम्हाला नक्कीच उपयोगी येईल. तर टीप नंबर दोन अशी आहे घरामध्ये आपल्या लिंबू असतात, तर लिंबू ज्यावेळेस आपण पिळतो तर मोस्टली जास्त कधी कधी खूप असं प्रेस करावं लागतं आणि लाईक त्यातला जो काही रस आहे तो जास्त बाहेर येत नाही, बऱ्यापैकी त्यातच राहतो. तर हे होऊ नये यासाठी आपण ज्यावेळेस लिंबू घेत असतो ते पूर्णपणे आपण काय करायचे, प्रेस करायचे, असे गोल प्रेस करून घ्यायचे. प्रेस केले आणि त्यानंतर जर का तुम्ही त्यातला रस काढला तर तो जास्त प्रमाणामध्ये निघतो, म्हणजे त्यातलं जे काही पाणी आहे, रस आहे तो मोकळा होतो आणि मग ज्यावेळेस आपण तो पिळतो तर तो जास्त प्रमाणामध्ये निघतो. आणि तिसरी टीप आहे ते म्हणजे लिंबू सरबत. उन्हाळ्यामध्ये सर्वांना लिंबू सरबत हा लागतोच आणि घ्यायलाच पाहिजे, तोही आपल्या शरीरासाठीही चांगला आहे, शरीराला थंडावा देतो, उष्णताही कमी होते. तर लिंबू सरबत बनवताना आपला प्रॉब्लेम काय होतो, ज्यावेळेस आपण लिंबू सरबत बनवतो तर त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण साखर टाकतो, लिंबू पिळतो आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकतो आणि त्यानंतर ते आपण हलवतो. आणि ही प्रोसेस केल्यामुळे ते जे काही थंड पाणी जे असतं ते जास्त थंड राहत नाही आणि त्यामुळे ते जरा गरम व्हायला लागतं आणि त्यामुळे तो जो थंडावा असतो लिंबू सरबत पिण्याचा ती मजाच निघून जाते. तर ते तसं होऊ नये यासाठी तुम्ही काय करू शकता, जर का तुम्हाला एक पाच ग्लास लिंबू सरबत बनवायचं असेल तर एका ग्लास एक ग्लास अगोदर घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी साखर लागणार आहे पाच ग्लासची ते त्याच्यामध्ये मिक्स करा, ते सेपरेट मिक्स करून घ्या, साखर आणि पाणी, ओके. आणि त्यानंतर जे काही राहिलेलं पाणी ते तुम्ही पातेल्यात घ्या आणि ते पाणी थंड पाण्यामध्ये ते जे मिक्स केलेलं साखरेचं पाणी त्याच्यामध्ये ओता आणि लगेचच लिंबू पिळा, लगेच इन्स्टंट तुमचा लिंबू सरबत तयार होतो आणि थंडही राहतो, म्हणजे गरम होत नाही. आणि लिंबू सरबत बद्दल अजून एक टीप आहे की आपण साखर घेतो आणि ती साखर जाड असल्यामुळे विरघ आपण त्याच्यामध्ये विरघळायला वेळ लागतो आणि मग जर का खूप अचानक जर पाहुणे आले मग आपल्याला पटकन ते बनवायचं असतं, तर यासाठी तुम्ही उन्हाळ्यामध्ये जी एक किलो किंवा दोन किलो साखर जे काय आपल्याला लागणार आहे तर ते तुम्ही पिठी साखर बनवून ठेवू शकता, म्हणजे ती लगेचच विरघळेल आणि तुमचा लिंबू सरबतही लवकर होऊ शकतो. टीप नंबर चार अशी आहे की आपल्या घरामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप असं रखरखतं ऊन, त्यामुळे गरम अशी हवा येत असते आणि खूपच म्हणजे निगेटिव्ह असं वाटतं आणि खूप असं रखरखतं ऊन असल्यामुळे, तर त्यावेळेस आपण काय करायचे, आपल्या घरामध्ये जे काही मोगऱ्याची फुलं असतील, अशी सुगंधीची काही फुलं आहेत ती तुम्ही घराच्या कोपऱ्यामध्ये जिथे खिडकी वगैरे असेल, जिथे अशी झुळूक हव्याची येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवून द्या आणि त्या सुगंधी वासाने तुम्हाला खरंच खूप पॉझिटिव्ह फील होईल आणि तो सुगंधी वासाने खरंच असं तुम्हाला रखरखणारं जे ऊन आहे त्याच्याबद्दल तुम्हाला असं त्रास होणार नाही आणि खूप सुंदर असं वातावरण निर्माण होईल. त्यानंतर टीप नंबर पाच अशी आहे, उन्हाळ्यामध्ये आपली स्किनला खूप प्रॉब्लेम होत असतो, म्हणजे स्किन आपली बाहेर गेल्यानंतर लगेच काळी पडते. तर नेहमी उन्हाळ्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, बाहेर जात असताना तुम्हाला सनस्क्रीन हे लावायचंच आहे. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन या दोन गोष्टी तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ लावल्याच पाहिजेत. भले तुम्ही घरामध्ये राहणार असो किंवा घराच्या बाहेर पडणार असो, पण आपल्या स्किनला टॅनिंग येऊ नये म्हणून तुम्ही सनस्क्रीन हे वापरलंच पाहिजे. तर तुम्हाला सनस्क्रीन कोणत्या प्रकारचं तुमच्या स्किनसाठी सूट होणार आहे किंवा कोणते सनस्क्रीन लावावे याबद्दल जर का व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी कोणतं सनस्क्रीन यूज करते तेही मी तुम्हाला नक्की सांगेन.
ठीक आहे. तर पुढची टीप अशी आहे की आपण ज्यावेळी उन्हामध्ये जातो, उन्हातून बाहेर येत असतो, मोस्टली आपली मुलं की ग-, उन्हातून बाहेर येतात आणि खूप अशी तहान लागली असते, आल्याला लगेच उभं राहून पाणी पितात. त्यामध्ये जे काही थंड पाणी असतं ते लगेच आपल्याला काय होतं, शरीराला बाधतं आणि मुलं आजारी पडतात. त्यामुळे मोस्टली माठामध्येच जे काही आपण पाणी ठेवलेलं असतं थंड पाणी, त्याचाच वापर करावा फ्रीजच्या पाण्यापेक्षा. आणि उन्हातून ज्यावेळेस आपण बाहेर, बाहेरून आतमध्ये येतो तर त्यावेळेस थोडा वेळ आपण शांत बसलं पाहिजे. आपलं जे काही बाहेरचं जे टेम्परेचर आहे ते जरा रूम टेम्परेचरला सेट होईपर्यंत एक पाच ते दहा मिनिटं आपण शांत बसायचं आहे आणि बसून त्यानंतर पाणी प्यायचं आहे. म्हणजे शरीराला कोणताही त्रास होत नाही. म्हणजे जसं की थंड पाणी लगेच आपण पितो, मग सर्दी, घसा जाम होणं अशा प्रकारचे हेल्थ प्रॉब्लेम दिसून येतात. आणि मोस्टली मुलंच असं करतात, खेळून बाहेरून येतात आणि लगेच गटगट उभं राहून पाणी पितात. तर हे आपण टाळलं पाहिजे आणि याची माहिती आपण त्यांना दिली पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट टिप अशी आहे की उन्हाळ्यामध्ये जास्त करून लूज मोशन होणं, हेल्थ प्रॉब्लेम होणं, स्किन प्रॉब्लेम होणं, हे सगळे आपले हेल्थ प्रॉब्लेम दिसून येत असतात. तर हे होऊ नये म्हणून उन्हाळ्यामध्ये आपला जो आहार असायला हवा त्याच्यामध्ये मोस्टली थंड पदार्थ जसे की फ्रूट्स असतील, फ्रूटमधूनही आपल्या शरीराला चांग हेल्दी जे हवं आहे ते जातं, त्याच्यामुळे लूज मोशन होत नाही. म्हणजे लूज मोशन होऊ नये यासाठी उन्हाळ्यामध्ये जे गरजेचा आहार आहे त्या प्रकारचा तुम्ही आहार घ्या, जेणेकरून ज्याच्यातून आपल्याला उष्णता कमी मिळेल आणि आपल्या शरीरामध्ये थंडावा राहील, अशा प्रकारचा तुम्ही आहार घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये सर्वात उत्तम आहे ते म्हणजे फळं. तुम्ही फ्रूट सगळ्या प्रकारचे खायला हवेत, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाणही वाढेल आणि थंडावा निर्माण होईल. जास्त उष्णता जर का आपल्या शरीरामध्ये झाली तर लूज मोशनचा प्रॉब्लेम हा होतोच. तर त्यामुळे अशा प्रकारचे जे काही हेल्थ प्रॉब्लेम आहेत तेही दूर होतील. अशा प्रकारच्या उन्हाळ्यामध्ये येणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, मग ते kitchen मध्ये असतील किंवा मग बाहेरचे ब्युटी टिप्स असतील, याबद्दल अजूनही तुम्हाला जर का खूप इन्फॉर्मेशन हवी असेल डिटेलमध्ये तर मला नक्की कमेंट कमेंट करून सांगा की मी कोणत्या विषयावर नक्की व्हिडिओ बनवायला हवा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर टॉपिक ऐकायला आवडतील, तर मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हेही मला नक्की तुम्ही सांगू शकता. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.